स्वप्नातलं घर घेण्याचा विचार करताय? स्वप्नातील घर अगदी तुमच्या बजेटमध्ये. देवगड जामसंडे येथे भव्य प्रोजेक्ट जेडी नायशा हाईट्स घेऊन आले आहेत तुमच्या स्वप्नातील घर. One B H K, two B H K flats, shops सर्व सुविधांयुक्त. बुकिंगसाठी आजच संपर्क करा. सत्याऐंशी सदुसष्ट सोळा त्र्याण्णव शून्य चार, बहात्तर अठरा अडुसष्ट अठ्ठावीस एकवीस, सत्याऐंशी अठ्ठ्याऐंशी चोपन्न एकतीस एकेचाळीस. आरक्षणाबाबत प्रत्येक राज्यात प्रश्न आहेत, याकडं केंद्र सरकारनं लक्ष घातलं पाहिजे असं विधान आमदार निलेश राणेंनी केलं आहे. पाहूयात.
सरसकट आरक्षण देण्याचा मुद्दा आहे.
आता ते ते आता कायद्याच्या चौकटीत कसं बसवायचं हा सरकार आणि त्यांचं जे डेलिगेशन, एक उपसमिती पण त्याच्यावर बनवलेली आहे. त्या उपसमितीमध्ये त्यांची लोक आहेत, सरकारची लोक आहेत. सरकारने त्याच्यावरती योग्य तो मार्ग काढायचा आहे. पण लवकरात लवकर मराठ्यांना आरक्षण मिळावं ही मागणी रास्त आहे आणि ती अनेक वर्षांपासून आम्ही देखील ती मागणी मागत आलेलो आहे. म्हणून मराठ्यांना आरक्षण हे मिळालंच पाहिजे.
तर ओबीसीचा कोटा वाढवून आरक्षण द्यावं अशी अ, म, तज्ञांची अ, मागणी आहे. कसं बघतो आपण?
परत तुम्ही तुम्हाला मी सांगतो, हा टेक्निकल मुद्दा आहे. त्याच्यामध्ये मागासवर्ग आयोग, त्याच्यामध्ये ओबीसींचा आरक्षणाला धक्का न लागता किंवा कोटा वाढवण्याची जी काही प्रक्रिया आहे, ही एक प्रक्रिया आहे आणि ही कायद्याची प्रक्रिया आहे. त्याच्यामध्ये तुम्ही आम्ही काहीच करू शकत नाही. कायद्याच्या चौकटीमध्ये जे बसेल, घटनेमध्ये जी तरतुदी आहेत, घटनेमध्ये जो काही अधिकार आपल्याला मिळेल त्या अधिकारावरच आपल्याला ह्या सगळ्या तरतुदी बसवता येतील. त्याच्या पलीकडे काही करता येणार नाही. आणि जे तज्ज्ञ आहेत त्यांना याच्यातला मार्ग काढावा लागेल, कारण का आज ना उद्या दर राज्यातला हा विषय लक्षात ठेवा, हा फक्त महाराष्ट्राचा विषय नाही. गुजरातमध्ये पटेल थांबलेत, राजस्थानमध्ये गुज्जर थांबलेत, हरियाणामध्ये जाट थांबलेत. हे सगळे जे कोण थांबलेत ना, त्याचा कधी ना कधीतरी आपल्याला विचार करावा लागेल आणि या कायद्या तज्ज्ञांना कळावं लागेल, कोर्टांना कळावं लागेल आणि सरकारांनाही करावं लागेल. कारण का हा फक्त मराठ्यांचा विषय नाही, प्रत्येक राज्यामध्ये असे समाज आहेत जे आपापल्या कोट्यासाठी थांबलेत. ते किती वर्ष आपण थांबणार आहोत त्यांना, ह्याचा विचार पण सरकारने, त्या त्या सरकारने, केंद्र सरकारने तर करावाच, कारण का हे सगळं बॅकवर्ड कमिशनचा विषय हा केंद्र सरकारकडे जाणार, तिथून जो काही नोटिफिकेशनचा भाग खाली राज्य सरकारकडे येणार. हे सगळं जे चक्र आहे ते कायद्याच्या चौकटीत कसं बसवायचं हे लवकरात लवकर सगळ्या सरकारांना मिळून, राज्य सरकार आणि केंद्र सरकारांना मिळून विचार करून याच्यावरती तोडगा काढावाच लागेल.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.